खालची घेऊ नका, जरा घाण पडले ना, नाही तर साफसफाई करून घ्यायची.
नमस्कार मित्रांनो, मी Aditya Veer Thane या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. माझ्या ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहिलं असेल की आपण अण्णाभाऊ साठे यांच्या घरामध्ये आपण आलेलो. आता परत आलो आहे कारण की थोडंसं रिनोव्हेशनचं काम चालू आहे घरामध्ये, त्यामुळे आपण जास्त काही बघू शकलो नाही. पण जे तुम्हाला दाखवतोय ना चित्र वगैरे असं बनवलेलं आहे, शिल्पकाम आपण इथे बनवलेलं आहे, ते आपण दाखवणार आहोत आज. कारण लास्ट टाईमला जे होते ना त्या कोणच नव्हतं, त्यामुळे आपल्याला पण मला पण जास्त माहिती नव्हतं, म्हणून मग मी जास्त म्हणजे थोडंसं अभ्यास करून याच्यावरती मग परत मला वाटलं व्हिडिओ परत बनवावा, म्हणून मी परत व्हिडिओ बनवतो. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू एका व्हिडिओमध्ये. आता आपण आलो आहे ना तर अण्णाभाऊ साठे यांच्या. नमस्कार मित्रांनो, मी Aditya Veer Thane आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, इथे बघा, हे जे चित्र दिसतंय ना तुम्हाला, इथे आहे ना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्म झालेला. हे इथे 1 ऑगस्ट 1920 रोजी वाटेगाव येथे हा जन्म इथे हे चित्र दाखवलं आहे. आता हे जे आहे ना फकीराची चांदीच्या सुरती रुपयांची भेट दिलेली अण्णाभाऊंचा जन्म झालेला ना त्यावेळेस आहे ना इंग्रजांनी त्यांच्या आईंना आहे ना सुरती दिलेली. हे बघा, ही जी दिसते ना नाणी, हे चांदीची त्या टायमाला दिलेली इंग्रजांनी भेट म्हणून. ते असं हे चित्र दाखवलं.
आणि त्याची परतफेड म्हणून फकीरा कादंबरी.
आणि त्याची परतफेड म्हणून आहे ना अण्णाभाऊंनी परत त्याची कादंबरी. मित्रांनो, हे जे आहेत ना कांबळे सर आहेत, ते आहेत ना अण्णाभाऊ साठे आहेत ना यांच्या घरातलेच आहेत, वंशातलेच आहेत. तर हे आपल्याला आहे ना थोडक्यात माहिती सांगणार आहे. जेवढी पण तुम्हाला हे सगळं दिसतंय हे तुम्हाला ह्यातले थोडं का होईना पण हे थोडं तुम्हाला
आणि जे शाहिरीचे कार्यक्रम करताना, समाज प्रबोधनाचे कार्यक्रम करत असताना ते शाहिरी सादर करत असताना अण्णाभाऊ साठे आणि हे बाकीचे इथं ऐकायला बसलेले पूर्वी.
हे क्रांतिसिंग नाना पाटील आहेत ना, यांच्याबरोबर क्रांतीवीर बेर्डे गुरुजी यांच्याबरोबर सभेत शाहीर सादर करताना त्यांचा चित्र आहे एक छोटंसं. ते शाहीर सादर करतानाचा हा फोटो आहे.
शाहीर सादर
तुम्ही जर त्यांचा जर पिक्चर जरी बघितला ना, ते त्यातला पण हा सीन सेम सेम सीन त्याच्यामध्येच पण आहे, अण्णाभाऊ साठे यांच्या ह्याच्यामधला.
नेक्स्ट. चिरागनगर घाटकोपर येथील पत्राचाळीत अण्णाभाऊ साठे यांनी चित्रा कादंबरी, फकीरा कादंबरी असा अजरामर कादंबऱ्या लिहिल्या आहेत. त्यातून चित्रा कादंबरी, ह्या कादंबरीचं 14 भाषेत रूपांतर झाले आणि रशियामध्ये सर्वात पॉप्युलर आणि सगळ्यात फेमस झालेली कादंबरी चित्रा. त्यामुळे अण्णाभाऊ साठेंना पूर्ण रशिया असे बरेच देश जगात अण्णाभाऊंची ओळख पडली, ओळखायला लागली.
ते तुम्ही बघू शकता. आता लाल बावटा कला पथक म्हणून त्यांनी पथक स्थापन केलेलं, त्याची पण इथे माहिती आहे थोडीफार.
हा.
आता हे सांगतातच आहेत, ते पण बघूया आपण.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आपल्या आयुष्यात शेतकरी कष्टकरी माणसांच्या लढ्याला टिटवाळा येथील शेतकरी परिषद लाल बावटा कलापथकातून शाहिरी सादर करत होते. ते हे चित्र आहे त्यांचे.
जनते संघटित करत होते.
आणि जे जनतेला एकजूट करत होते. त्यावेळी त्यांच्यासोबत अण्णाभाऊ साठे यांच्यासोबत अमर शेख गवाणकर इतर कलाकार यात दाखवलेले आहेत. नेक्स्ट. हे नेक्स्ट चित्र आहे संयुक्त महाराष्ट्र चळवळ. त्यावेळी त्या अण्णाभाऊ साठेंनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीचा एक फार मोठा मॉब तयार करून मोठे आव्हान तयार केले होते. त्यावेळी इंग्रजी सत्तेला त्यांनी फार मोठ्या प्रमाणात लढा दिलेला आहे आणि त्यात अण्णाभाऊ साठेंना बरंच त्रास सहन करावा लागला आहे. त्यावेळी ते मुंबईमध्ये होते. ते मुंबई
त्यावेळेस मित्रांनो आहे ना, सत्याग्रह पण झालेला, तेव्हा पण खूप अण्णाभाऊंना त्रास झालेला. तेव्हा चित्र आहे, तेव्हा इंग्रजांचं राज्य होतं त्या टायमाला.
याच काळात लिहिलेली. हा, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या एवढ्या मोठ्या चळवळीच्या संघर्षातून अण्णाभाऊ साठेंनी माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती कायली एक
अजरामर गाणं ते पण ह्यांनीच लिहिलेलं.
त्याच वेळी लिहिलेलं.
त्याच वेळी लिहिलेलं.
चित्रा कादंबरी रशियन भाषेत फेमस झाल्यानंतर अण्णाभाऊ साठे हे महाराष्ट्रातील भारत देशातील महाराष्ट्र राज्यातील सांगली जिल्ह्यातील कोणतरी व्यक्ती आहे हे राष्ट्रपतींना कळाल्यानंतर, रशियाच्या राष्ट्रपतींना कळाल्यानंतर अण्णाभाऊ साठे यांना रशियात बोलवून त्यांचा सत्कार केलेला आहे. ते हे चित्र आहे, रशियाचे राष्ट्रपती आणि अण्णाभाऊ.
नमस्कार मित्रांनो, मी Aditya Veer Thane या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. माझ्या ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहिलं असेल की आपण अण्णाभाऊ साठे यांच्या घरामध्ये आपण आलेलो. आता परत आलो आहे, कारण की थोडंसं रिनोव्हेशनचं काम चालू आहे घरामध्ये, त्यामुळे आपण जास्त काही बघू शकलो नाही. पण जे तुम्हाला दाखवतोय ना चित्र वगैरे असं बनवलेलं आहे, शिल्पकाम आपण इथे बनवलेलं आहे, ते आपण दाखवणार आहोत आज. कारण लास्ट टाईमला जे होते ना त्या कोणच नव्हतं, त्यामुळे आपल्याला पण मला पण जास्त माहिती नव्हतं. म्हणून मग मी जास्त म्हणजे थोडंसं अभ्यास करून याच्यावरती मग परत मला वाटलं व्हिडिओ परत बनवावा, म्हणून मी परत व्हिडिओ बनवतो. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो आहे ना, अजून त्यांचे पण वंशज आहेत ना, इथे राहतात अजून पण. व्हिडिओ कशी वाटली तुम्ही कमेंटमधून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला कसे व्हिडिओ वाटतात ते तुम्ही कमेंट.